करुण एवच निर्ममो निरहंकारः समदुःख सुखक्षमी. मन, बुद्धी आणि इंद्रिय यांचे ठिकाणी विचार, विकार आणि चलनवलन यांचे अनावश्यक म्हणजे चंचलता नसणे, सर्वांप्रती मैत्र, करुणभाव, निर्मोह, निरहंकार आणि सुख दुःख समान, कुठेही चंचलता नसणे याचेच नाव अचापलम. शरीराचा मनाचा पक्केपणा, एकाग्रता, धृढता, मनन, चिंतन आणि तपश्चर्या म्हणजेच अचापलन, चंचलता नसणे. जगातील सर्वश्रेष्ठ सामर्थ्याच्या प्राप्तीसाठी चढावयाच्या सोपान परंपरेची महत्त्वाची पायरी म्हणजे चंचलता नसणे. व्यक्तीची काय किंवा राष्ट्राची काय उन्नती घडवायची असेल तर शारीरिक परिश्रम, सहनशीलता आणि काटकपणा हे गुण अंगी असलेच पाहिजे. मुख्य म्हणजे मन दृढनिश्चयी असले पाहिजे. शिवाजी महाराज आणि त्यांचे अनेक सहकारी एकदा घोड्यावर स्वार झाले की बारा बारा तास खाली उतरत नसत. कित्येक महिने, कित्येक वर्षेच्या वर्षे हजारो सैनिकांनी अशा अविरत कष्टात काढली तेव्हा स्वराज्याचा अमृत कलश हातात आला. याचेच नाव धृढता, अचंचल असणे. व्यक्तिगत ऐहिक जीवनात जसे अचंचल वृत्तीचे महत्त्व आहे तसेच ते सामाजिक, आर्थिक, राजकीय जीवनातही आहे. आध्यात्मिक जीवनातील प्रगती तर तिच्याशिवाय अशक्यच. मन स्थिर करता आल्याशिवाय भक्ती, ध्यानधारणा, जप तप साधणार नाही. अनेक माणसं बुद्धिमान आणि कर्तृत्ववान असतात, पण केवळ स्वभाव चंचलतेमुळे त्यांची प्रगती होत नाही. चंचलतेचा हा अभिशाप आज सगळ्या मानवतेलाच जडला आहे. मनाची ही स्वैर, चंचल आणि अधोगामी प्रवृत्ती नष्ट करून तिला नियंत्रित, स्थिर आणि ऊर्ध्वगामी बनविणे आणि एखाद्या विधायक कार्यात मग्न करणे म्हणजेच स्थिरता म्हणता येईल. आत्मबलिदान, पराक्रम, सहिष्णुता यांची अनेक उदाहरणं पुराणात, प्राचीन, अर्वाचीन इतिहासात आढळतात. त्या सर्वांच्या परिशीलनानंतर एक गोष्ट आपल्या लक्षात येते. बलिदानासाठी लागणारं हे बळ केवळ शारीरिक नसतं, तर त्याच्यामागे मनाचंही सामर्थ्य, एकाग्रता असते. अगदी सामान्य देहामध्ये असाधारण शक्ती निर्माण करण्याची क्षमता माणसाच्या मनामध्ये आहे. चंचलता हा मनाचा दुर्गुण आहे. तो जर का एकदा नष्ट झाला की तेच मन मग मोठमोठी कामे सहज लीलेने घडवून आणतात. आणि हीच तर फार कठीण गोष्ट आहे, कारण चंचलता हा जणू मनाचा सहज धर्म आहे. पारा ज्याप्रमाणे स्थिर राहत नाही त्याचप्रमाणे मन देखील स्थिर राहत नाही. शरीरानं दुर्बल असलेला रोगी आणि जरा जर्जर मनुष्य आत्मविश्वासशून्य, परावलंबी आणि भित्रा बनतो. त्यामुळे त्याचे मनही चंचल बनतं. या उलट भीम आणि अर्जुन यांच्या शारीरिक पराक्रमाच्या आधारेच धर्मराज युधिष्ठिराचे आसन इहपरलोकीही स्थिर राहिले. असामान्य शारीरिक बळ असल्यामुळेच शरशय्येवर असूनही पितामह भीष्माचार्य सगळ्या जगाला शांतिमंत्र देऊ शकले. अनंत वेदना होत असूनही त्यांचे मन स्थिर होते. मनाच्या एकाग्रतेमुळे अर्जुनाने एकाच बाणात लक्षभेद केला आणि सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनला. ऐहिक आणि पारलौकिक दोन्हींकडे तो यशस्वी ठरला. चंचलतेपासून अचंचलाकडे जाणे, विनाशीपासून अविनाशी जगताकडे जाणे, मिथ्या, जड आणि दुःखमय संसारापासून मुक्त होऊन सच्चिदानंदाकडे जाणे हीच भारतीय ऋषीमुनींनी मानवी जीवनाची इतिकर्तव्यता आणि सार्थकता मानली आहे. दुर्दैवानं आज सर्वत्र चंचलताच दिसते आहे. त्यामुळे जीवनाला स्थैर्यता न मिळता ते अस्थिर झाले आहे. समर्थ म्हणतात, अरे जो चंचळासी घ्याईल तो सहजची चळेल, जो निश्चळासी भजेल तो निश्चळची. हे लक्षात घेऊन आपण निश्चळाची म्हणजेच अचापल्याची, अचंचलतेची आराधना केली पाहिजे.